राज्यात महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभांचा धडाका चालू आहे. राजकीय नेत्यांच्या आपापसातील आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. याशिवाय वेगवेगळ्या नेत्यांच्या पक्षांतराचा मुद्दाही चर्चेत आहे. अशातच खासदार राहुल गांधींच्या निकटवर्ती आणि ब्युटी विथ ब्रेन अशी ओळख असणाऱ्या सोलापूरच्या काँग्रेस खासदार praniti shinde या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते sujat ambedkar यांनी केलेल्या वक्तव्यानं राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. तुम्हाला एक आतली बातमी सांगतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर प्रणितीताई काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची डील झालेली आहे. असा मोठा गौप्यस्फोट sujat ambedkar यांनी सोलापुरातील प्रचार सभेत केला. त्यावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्यानंतर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली प्रतिक्रिया देखील चांगलीच व्हायरल होते. त्यामुळे खासदार praniti shinde खरंच भाजप प्रवेश करणार आहेत का? sujat ambedkar यांनी पक्षप्रवेशाच्या संदर्भात सांगितलेली ती सगळी डील आहे तरी काय? मंत्री बावनकुळे आणि काँग्रेसनं यावर नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, 102 एवढी सदस्य संख्या असलेल्या Solapur महापालिकेत आपली सत्ता आणण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष जोरदार प्रयत्न करताना दिसतात. या ठिकाणी सत्ताधारी महायुतीतील घटक पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाली असून भाजप स्वबळावर निवडणूक लढवत आहे. तर महाविकास आघाडीची एकत्रित मोट बांधण्यात स्थानिक नेत्यांना यश आलंय. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी, MIM आणि इतर पक्षांचे उमेदवार देखील निवडणूक रिंगणात आहे. त्यांच्या प्रचारासाठी सर्वच राजकीय पक्षांचे प्रमुख नेते शहरात सभा घेत मतदारांशी संवाद साधतायत. दरम्यान रविवारी 4 जानेवारीला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते sujat ambedkar solapur दौऱ्यावर होते. सायंकाळी झालेल्या जाहीर सभेत sujat ambedkar यांनी खासदार praniti shinde यांच्यावर गंभीर आरोप करत सगळं सांगून टाकलंय. ते म्हणाले की सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार या भाजपसाठी काम करतात, हे अख्ख्या जगाला कळून चुकलंय. पण तुम्हाला एक आतली बातमी सांगतो. या निवडणुकीच्या आधी म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातच praniti shinde भाजपमध्ये प्रवेश करणार होत्या. पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सांगितलं की थोडं थांबा, 3 महत्त्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होईपर्यंत तुम्ही काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणा, त्यानंतर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा, अशी प्रणितीताई आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात डील झालेली आहे. असा मोठा गौप्यस्फोट sujat ambedkar यांनी जाहीर सभेत बोलताना केला. पुढे ते असंही म्हणाले की यांची भाजपसोबतची नाती खूप आतपर्यंत आहेत. 2 ते 3 महिन्यांपूर्वी सुशीलकुमार शिंदे यांची नात दिया श्रॉफच्या लग्नात शरद पवार, गौतम अदानी आणि देवेंद्र फडणवीस हे 3 चीफ गेस्ट होते. यांचे बिझनेस, नाते गोते, लग्न एक, यांचे सर्व धंदे एक आणि प्रणितीताईने प्रवेश घेतला की यांचा पक्ष सुद्धा एकच. त्यामुळे मतदारांनी काँग्रेसच्या नादाला लागू नका, काँग्रेसला मत दिलं म्हणजे भाजपला मत दिल्यासारखं आहे. ईव्हीएमचा मुद्दा असो की रस्त्यावरची लढाई, भाजप आणि काँग्रेस एकमेकांसमोर फक्त नाटक करतात, पण आतून ते एकच आहेत. त्यामुळे आपल्या विरोधात दोन्ही बाजूंनी भाजपच आहे. praniti shinde भाजपसाठी काम करतात. तुम्हाला भाजपला पाडायचं असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पर्याय तुमच्या समोर आहे, असं आव्हान देखील sujat ambedkar यांनी मतदारांना केलं. विशेष म्हणजे आपण हे जे काही बोलतोय ते संपूर्ण महाराष्ट्रातील काँग्रेसबद्दल बोलत नाही, तर फक्त सोलापूरबद्दल बोलत आहोत, असंही सांगायला sujat ambedkar विसरले नाहीयेत. दुसरीकडे त्यांनी केलेल्या या खळबळजनक वक्तव्यांनी सोलापूरसह राज्यभरात गोंधळ उडाला. सोलापूरमधील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. त्यामुळे sujat ambedkar यांना प्रत्युत्तर देण्यासाठी काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी लागलीच माध्यमांसमोर आले. त्यांनी स्पष्टीकरण देत सांगितलं की भाजप आणि RSS वर्षानुवर्ष ज्या पद्धतीनं बुद्धिभेदाचं राजकारण करतात तीच भाषा sujat ambedkar यांनी केली आहे. sujat ambedkar यांनी एक प्रकारे काँग्रेसला भाजपची बी टीम म्हटलं, पण बी टीम कोण आहे हे त्यांच्या बोलण्यावरून कळतंय. praniti shinde भाजपमध्ये जाणार अशा बावड्या लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून उठवल्या जातात. तर त्यांना खरंच भाजपमध्ये जायचं असतं तर त्यांच्यासाठी भाजप नेत्यांनी रेड कार्पेट टाकलेलं होतं. अनेक नेत्यांनी त्यांना ऑफर दिला होता, पण praniti shinde यांनी ठणकावून सांगितलं की माझ्या रक्तात काँग्रेस आहे. जर त्यांनी ऑफर स्वीकारली असती तर आज त्या भाजपच्या खासदार असत्या आणि केंद्रात मंत्री देखील राहिल्या असत्या. अशोक निंबर्गी पुढे बोलताना असंही म्हणाले की राज्यात इतर ठिकाणी काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली आहे. सोलापुरात देखील आम्ही तसा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून रिस्पॉन्स आला नाही. वंचित आमच्या सोबत नाही याचं दुःख आम्हाला वाटतं, पण आम्ही अजूनही त्यांना ऑफर देतोय. जिथे वंचितची ताकद आहे तिथे महाविकास आघाडी त्यांना मदत करेल. मुंबईत काँग्रेस सोबत युती करायची आणि इकडे काँग्रेस विरोधात बोलायचं अशी दुटप्पी भूमिका आंबेडकरांनी घेऊ नये अशी विनंती देखील काँग्रेस प्रवक्ते निंबर्गी यांनी केली आहे. दरम्यान सोमवारी सोलापुरातील हेरिटेज गार्डन येथे महाविकास आघाडीच्या प्रचाराचाही शुभारंभ झाला. त्या ठिकाणी महाविकास आघाडीतील सर्वच नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाषण करताना खासदार praniti शिंदेंनी sujat ambedkar यांच्या भाषणाला जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्या म्हणाल्या की माझ्या रक्तात काँग्रेस आहे, मी पक्ष सोडून कुठेही जाणार नाही. आमची आणि तुमची संविधान वाचवणं ही सध्याची भूमिका आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, भान ठेवून बोलावं, दिशाभूल करू नये, याचा फायदा विरोधक घेतात. भाजप विरोधात लढताना मित्रपक्षांनीच एकमेकांवर टीका करणं अयोग्य असल्याचं खासदार praniti शिंदेंनी म्हटलंय. दुसरीकडे भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना praniti shinde यांच्या भाजप प्रवेशाच्या संदर्भात जेव्हा विचारणा करण्यात आली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे नकार देत सगळे दावे फेटाळून लावले.
praniti shinde यांनी आमच्याकडे आजपर्यंत कसलाही संपर्क केलेला नाहीये, आमच्यात कोणतीही डील झालेली नाहीये. उगाच काहीही विधान करून त्यांच्या पॉलिटिकल करिअरला डॅमेज करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. त्यामुळे काँग्रेस खासदार praniti shinde भाजपमध्ये प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट झालंय. बाकी भविष्यात काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. आता या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला नक्की काय वाटतं? सोलापुरात नक्की कोण कोणाची बी टीम आहे आणि praniti shinde सोलापुरात भाजपला मदत करतात असा वारंवार आरोप त्यांच्यावर का केला जातोय? यावर तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.